Disclaimer, या व्हिडिओतील माहिती ही फक्त शिक्षण आणि माहिती देण्याच्या उद्देशाने आहे. ही गुंतवणुकीचा सल्ला नाही. शेअर बाजारात गुंतवणूक करताना जोखीम असते. गुंतवणुकीचा कोणताही निर्णय घेण्याआधी आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. कंपनीचा इतिहास आणि ओळख. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड ही भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाच्या मालकीची सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे. एकोणावीसशे चोपन्न साली स्थापन झालेली ही कंपनी आज देशातील रडार, संवाद प्रणाली, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे आणि डिफेन्स तंत्रज्ञान तयार करणाऱ्या अग्रगण्य कंपन्यांपैकी एक आहे. बी ई एल ची सुरुवात बंगळुरू येथे झाली आणि आज ती देशभरात नऊ उत्पादन केंद्र आणि अनेक संशोधन प्रयोगशाळा चालवते. ही कंपनी भारताच्या संरक्षण क्षेत्रात मेक इन इंडिया अभियानाचं एक उत्तम उदाहरण आहे. कंपनी काय करते? बी ई एल मुख्यतः संरक्षण आणि नागरिक क्षेत्रातील इलेक्ट्रॉनिक उपकरणे तयार करते. कंपनीचे प्रमुख उत्पादने पुढीलप्रमाणे आहेत. रडार प्रणाली, हवाई आणि जमिनीवरील नाईट विजन उपकरणे, संवाद प्रणाली, इलेक्ट्रॉनिक युद्ध प्रणाली, एअर डिफेन्स नियंत्रण प्रणाली, नागरी वापरासाठी e voting machine, smart card आणि ऊर्जा उत्पादन उत्पादने. याशिवाय बी ई एल आता फाईव्ह जी, सायबर सुरक्षा, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि रोबोटिक्सच्या नव्या क्षेत्रातही गुंतवणूक करत आहेत. कंपनीचा नफा आणि आर्थिक स्थिती. वित्त वर्ष दोन हजार चोवीसमध्ये बी ई एलने सुमारे सतरा हजार तीनशे छत्तीस कोटी रुपयांचा महसूल मिळवला आणि सुमारे पस्तीसशे कोटी रुपयाचा निव्वळ नफा कमावला. कंपनीचा आर ओ ई म्हणजेच रिटर्न ऑन इक्विटी सुमारे बावीस टक्के आणि आर ओ सी ई म्हणजेच रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड सुमारे अठ्ठावीस टक्के आहे, जे खूप मजबूत मानले जाते. कंपनीकडे ज- जवळपास शून्य कर्ज स्थिती आहे, म्हणजेच आर्थिकदृष्ट्या ती खूप स्थिर आहे. शेअर्स परफॉर्मन्स म्हणजेच रिटर्न्स. चला आता बी एल शेअर्सने मागील काही काळातील रिटर्न पाहूया. तीन महिने सुमारे बारा टक्के वाढ, सहा महिने सुमारे तीस टक्के वाढ, एक वर्ष सुमारे पंच्याऐंशी टक्के वाढ, दोन वर्ष जवळपास एकशे वीस टक्के वाढ, पाच वर्ष तब्बल तीनशे ऐंशी टक्के वाढ. म्हणजेच दीर्घकाळासाठी या कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना जबरदस्त परतावा दिला आहे. कंपनीचे फायदे. सरकारी कंपनी असल्यामुळे स्थिरता आणि विश्वासार्हता, संरक्षण क्षेत्रात वाढती मागणी, मेक इन इंडिया आणि डिफेन्स एक्सपोर्ट धोरणाचा फायदा, मजबूत ऑर्डर बुक, सध्या पंच्याहत्तर हजार कोटीपेक्षा जास्त ऑर्डर हाती, नियमित लाभांश देणारी कंपनी. काही जोखीमे. कंपनीचे जास्त अवलंबन सरकारी ऑर्डरवर आहे. तांत्रिक स्पर्धा आणि जागतिक तणाव यांचा परिणाम. संरक्षण क्षेत्रात विलंब होणाऱ्या प्रकल्पामुळे उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. निष्कर्ष. बी ई एल म्हणजेच अशी कंपनी जी भारताच्या सुरक्षा आणि तंत्रज्ञानाच्या शक्तीचं प्रतीक आहे. दीर्घकाळात हळूहळू वाढ पाहणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी ही एक स्थिर आणि चांगली कंपनी ठरू शकते. पण गुंतवणुकीपूर्वी नेहमी सल्लागाराचा सल्ला घेणे आवश्यक आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.